तर नमस्कार मित्रांनो, तर मी काय केलं काल की साक्षी एक दिवस तरी या म्हणत होती राहायला तिकडं, म्हणत होती या की मला करमना नाही, अगर मला तुमच्याकडे यायचं, मला न्यायला या म्हणून मला बोलली होती सारखं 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 सारखंच म्हणत होती या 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 या. आणि भरपूर जण ताई पण म्हणत होत्या कमेंटमध्ये की दादा तुम्ही पण जायचं होतं साक्षीकडं, म्हणजे तिला बरं वाटलं असतं. आणि तिला खरंच एकटीला करमत नव्हतं तिकडं, कारण की तिला एकटीला राहू पण वाटत नाही जास्त. मला सारखं दिवसातून 3-4 वेळेस फोन लावायला लागले सारखं, साक्षी तुम्ही या की, नाहीतर मला मला न्यायला या किंवा मला पण तुमच्याकडे यायचं आहे असं म्हणून. पण मी म्हणलं आपल्यापाशी जर राहिली तर जरा ही होतं आहे, म्हणजे पहिल्यासारखंच उदास होऊन वाटत. म्हणून तिथं साक्षीच्या बहिणी, साक्षीची बारका भाऊ आहे, साक्षीची मम्मी, साक्षीचे पप्पा पण कामाला गेले होते. आमचे मामा आहेत, साक्षीचे पप्पा म्हणजे माझे सख्खे मामा आहेत आणि सख्खे मामे आहेत. तर माझी मामाचीच मुलगी आहे, तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे, त्यात काही नाही. तर तिथं काय आपलंच घर आहे, तिथं काय म्हणजे ही नाही आपलं कोण म्हणजे बाहेरचे पाहुणे बिहुणे नाहीत, आपले मामाच आहेत. म्हणून मी पण म्हणजे तिथं काय ही नाही, म्हणजे लाजायची गोष्ट नाही किंवा काय नाही, आपले सगळे घरचे माणसं असले म्हणजे आहेत. तर साक्षीला म्हणलं इथं जर आणलं तर डबल पहिल्यासारखं जरा थोडं उदास होऊन वाटेल, म्हणून तर थोडं राहू द्या म्हणलं. तर मला सारखंच आजी पण म्हणली येऊन जा की साक्षीकड, साक्षी जरा तुझा सारखं फोन लावायली, इथं पण बसायला लागली तशीच. पण म्हणून मी काल काय केलं, म्हणलं तिला सांगायचंच नाही, डायरेक्ट आपण साक्षीकडे जायचं, पण तिला काही सांगायचं नाही. मग माझं मी इकडं उरकीलं थोडं, साक्षी फोन लावित होती, मी म्हणलं नाही येणार मी, तिला काय करायचं बस तिथंच मम्मी पप्पापाशी आहेत ना म्हणलं, दोन बहिणी आहेत साक्षीच्या, ती पण आहेत, तर म्हणलं राहा तिथं तुला बरं वाटेल. तर साक्षी माझी या या म्हणाली म्हणून मग मी तिला सांगितलं नाही येईल म्हणून, पण मी <coughs> उरकिलं आणि म्हणजे गपचीपच मी डायरेक्ट साक्षीकडं अचानकमध्येच गेलो. जाणार नव्हतो पण साक्षीसारखं फोन लावायला लागली आणि तिला पण थोडं बरं वाटेल आणि मला पण करमत नव्हतं आणि साक्षीला पण करमत नव्हतं, कारण तिला पण राहू वाटत नाही तिला जास्त दिवस. तर म्हणून म्हणलं जावं. मग गेल्यावर सगळेजण म्हणले होते, ताई पण म्हणत होत्या की साक्षीकडे जा, साक्षीला बरं वाटेल थोडं, म्हणून मग मी पण जाऊन आलो. म्हणलं थोडं जावं लागेल साक्षीकडं, बरोबर आहे तुमचं पण सगळ्यांनी सांगितलं, धन्यवाद. आणि असा सपोर्ट करीत राहा आम्हाला. तर आता साक्षी म्हणजे मी गेले गेले तर एवढी खुश झाली साक्षी, कारण की मी गेलतो आणि मला पण भारी वाटलं की तिच्या चेहऱ्याकडे बघून, कारण की ती जशी इथं राहत होती त्याच्याहून म्हणजे चांगलं वाटायला लागलं तिला, म्हणजे थोडं चेहरा हसरा चेहरा आणि एकदम फ्रीमध्ये वाटायला लागली. त्याच्यामुळं मी गेलो आणि बसलो तिथं. आणि मग मामा पण कामाला गेले होते आमचे. मामा कामाला गेलेले होते आणि मामा आले. मग तेवढ्यात मी गेलो आणि मामा पण तेवढ्यात आले. मामा पण कामावून आले दुपारून जेवण्यासाठी. तर जेवण हे केलं मामाने, मी पण जेवण केलं. मला पण मी नग नग म्हणलं, मी इथून जेवणच गेलतो, पण तरी पण म्हणले मामा जेव जेव. मामी पण म्हणल्या जेवा, साक्षी पण म्हणले जेवा, सगळे जेवा जेवा आहे म्हणून. आम्ही पण बसलो मामापाशी, जेवण केलं नंबर 1मध्ये. मामा म्हणले जेवण करीत जा, तसं लाज जाऊ नको काय नाही म्हणून म्हणलं <laughs> जेवा आपलं. इथून जेवणच करून गेलो मी, म्हणजे लवकरच, पण जेवा म्हणलं आता तिथं. मग जेवण बिवण निवांत केलं. पण साक्षीच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटलं मला की एकदम साक्षी आता म्हणजे पहिल्यासारखा चेहरा नाही राहिला, असं उदाससारखं. आता जरा बहिणी ती आहेत त्याच्यामुळं जरा आई वडील तिथं असल्यामुळं जरा फ्री वाटायला लागली तिला आणि एकदम खुशीमध्ये आहे ती साक्षी. त्याच्यामुळं मला पण भारी वाटायला लागले साक्षीचा चेहरा बघून. आणि साक्षीचा एवढं म्हणजे हसायला लागली, साक्षीला बरं वाटायला लागले आणि पहिल्यासारखं नाही राहिली. म्हणजे आता हळूहळू हळूहळू सगळे दुःख <coughs> हे व्हायला लागले, म्हणजे काय टेन्शन नाही. मला फक्त साक्षीची काळजी होती, कारण की साक्षीला जर उगं दुखायला लागलं काय झालं ती काही चांगलं नसतं आठवण सारखं काढणं. त्याच्यामुळं मी म्हणलं काय आठवण काढी जाऊ काय नाही. मी पण सांगितलं अजून एकदा, साक्षी झालं ते झालं, कशाला काय असं. तर आम्ही तिथे गेलो. मग तसं आमच्या दोन मेहुण्या होत्या, साक्षी होती. तर म्हणले एक व्हिडिओ काढा. आमचे मामा मामी म्हणले त्यांनी व्हिडिओ काढायचे. तर आम्ही एक इंस्टाग्रामला व्हिडिओ पण काढला, व्हिडिओ हे काढला. मग चांगलं वाटायला लागलं, एकदम फ्रेश, म्हणजे काही टेन्शन नाही. आणि मी डायरेक्ट गावाकडे आलो, कारण की काय आता मी इकडे घराकडे आलो आहे आपल्या. तर मी गेलो होतो काल, पण आता मी आलो इकडे गावाकडं, कारण की आता तिकडं म्हणजे मला जास्त तिकडे करमत नाही, त्याच्यामुळं मी वापस आलो. कसं आहे तिकडं मला थोडं उदाससारखं वाटतंय, तर मी लगेच वापस आलो. मी गेलतो साक्षीकडं, तर काय काय साक्षी म्हणली, त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ काढावा आणि आपला यूट्यूबवर टाकावा. तर मामा पण म्हणत होते राहा राहा. मामाने दुपारून सुट्टीच घेतली, पुन्हा मामा गेलेच नाहीत, कारण की मी गेलो होतो म्हणून. मामा म्हणले तुझ्यामुळं मी काम बुडून बसलो इथं दादा, त्याच्यामुळं म्हणून मी <coughs> मग थोड्या वेळ बसलो मी पण. दिवस मावळा, दिवस मावळल्यावर पुन्हा मग मी आलो, म्हणजे 5:30 6:30 6ला आलो मी.
आणि मग 5:30-6ला आलं. मग इकडे मित्र गेलेत, इकडे कुठं म्हणायला लागलेत. मी इकडे लांब येऊन बसल्यामुळं त्यांनी वाटायला लागले इकडे काय येऊन बसलाय. तर आता चांगलं झाल्यामुळं मला पण बरं वाटायला लागले, काय विषय नाही. आता लवकर साक्षीचं विसरलं विसरलं सगळं की <clears throat> आम्ही परत ते चांगले व्हिडिओ सुरू करणार आहोत. तर तुमचा असा हाय असा सपोर्ट राहू द्या. आणि तुम्ही भरपूर सारा सपोर्ट आम्हाला केलेला आहे पहिलाच, एकदम आनंद भारी वाटते. आजीनं पण बोलील तर आजीचा पण लय जीव आहे माझ्यावर, आमच्या मामाच्या म्हणजे आमच्या आजी, आईच्या आजी, आईची आई, तर लय जीव आहे. त्याच्यामुळे मला तिनं पण बोलील तर ती पण जेव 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 म्हणून मला जेव घातलं. तर आता आता साक्षी यायचं म्हणते उद्याच्याला, आणि काय म्हणते ऐका ना झाली तिला म्हणेल तर मला पण यायचं म्हणत होती. मी येतानाच माझ्या मागं लागली होती, यायचं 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 म्हणून. पण म्हणलं राहिली एक दिवस तिथं अजून, सारखं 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 मागं लागलो आणि ते यायचं यायचं म्हणायला लागली म्हणून मला पण येऊ वाटाणा झालं होतं. पण कसं आहे, तिला जरा थोडं तिकडं फ्रेश राहिलं म्हणजे तिला पण थोडं बरं वाटेल म्हणून म्हणलं राहू द्या थोडं. तिथं बहिणी पण होत्या म्हणून त्याच्यामुळं बहिणीसोबत बरं वाटेल थोडं म्हणून मी वापस आलो. म्हणलं साक्षी राहा, मी तोंड कसं तरी केलं होतं. मी म्हणलं राहा, काय टेन्शन घेऊ नको, काय नाही. साक्षीकडे जाऊन आलो, साक्षीकडे गेलो होतो मी. साक्षी एकदम आता मजेमध्ये आहे आणि बरं वाटायला आता, काय टेन्शन नाही काय नाही. असंच म्हणजे हसत राहिली साक्षी तर मला बरं वाटते. नाहीतर साक्षी तिकडं म्हणजे तिकडं होती आणि मी इथं होतो, तर मला असं एकदम बेकार वाटत होतं की साक्षी म्हणजे कशी आहे, उदास आहे का, असं रडायला लागली का, म्हणजे मला टेन्शन येत होतं की साक्षी कशी आहे, रडती का काय. मला पण इथं असं करमत नव्हतं एकट्याला. मग मी जेव्हा जाऊन आलो तिकडं स्वतः, तेव्हा मला बरं वाटलं. म्हणलं काय नाही टेन्शन, काय बघायचं नाही. तर गेलो होतो, काय काय झालं काय काय नाही म्हणलं, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला सांगावं साक्षीकडे जाऊन आलो आहे, काय काळजी करायची गरज नाही, साक्षी आता एकदम चांगले आहे. तर <coughs> मित्रांनो आता साक्षीला आणतो उद्या किंवा परवा दिवशी आणणार आहे मी. साक्षी काय नाही का म्हणते राहायचं तिथं. तर पहिल्यासारखे व्हिडिओ सुरू केल्यावर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या, असेच आपली पहिल्यासारखे व्हिडिओ येणार आहेत यूट्यूब चॅनलवर. तर बाय बाय, सगळ्यांनी जेवण करा. मी उठल्या उठल्या व्हिडिओ काढलाय, झोपेतून उठल्या उठल्या. तर मी साक्षीकडे जाऊन आलो आहे आणि झोपलो होतो. आता सकाळ सकाळी उठल्या उठल्या व्हिडिओ काढलाय. तर असा सपोर्ट कायमस्वरूपी राहू द्या. बाय.